राहता तालुक्यातील खडकेवाके गावात कृषी विभाग, जिल्हा परिषद पाटबंधारे विभाग व लोकसहभागाच्या माध्यमातून जलसंधारणाची कामे झाल्याने गावातील पाण्याच्या स्रोतात वाढ झाली असून गावातील परिसर नैसर्गिक वृक्षसंपदेने बहरून गेला आहे. राहता तालुक्यातील जिरायत भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या खडकेवाके या सुमारे तीन हजार लोकवस्तीच्या गावात शासनाच्या कृषी विभागाच्या माध्यमातून शंभर हेक्टर क्षेत्रावर बांधबंदिस्तीचे काम करण्यात आले आहे. जिल्हा परिषद पाटबंधारे विभागाच्या माध्यमातून गावातून वाहता वाहणाऱ्या कात नदीवर पस्तीस लाख रुपये खर्च करून सात बंधाऱ्यांची कामे करण्यात आली आहे. त्यामुळे गावातील शेती क्षेत्रात असलेल्या विहिरींच्या पाणी पातळीतही वाढ झाली आहे. कात नदीवर असलेल्या जुन्या साठवण तलावातील गाळ काढण्यासाठी लोकसहभागातून तलाव खोलीकरण मोहीम राबवण्यात आली. त्यामुळे आज गावालगत असलेल्या तलावात सुमारे पंचवीस लाख लिटर पाण्याची साठवण झाली आहे. खडकेवाके गावात पाच वर्षापूर्वी पाण्याचे दुर्भिक्ष होते. गावकऱ्यांना पिण्याच्या पाण्यासाठी ही पायपीट करावी लागत होती. आज जलसंधारणाच्या झालेल्या कामांमुळे गावातील पाण्याच्या पातळीत वाढ झाली असून बंद पडलेल्या हातपंपांना पाणी देखील आले आहे. नागरिकांना पिण्यासाठी व घरगुती वापरासाठी मुबलक पाणी उपलब्ध झाले आहे. एकेकाळी शेतात फक्त खरीप पिके घेतली जात होती. आज गावात रब्बी व नगदी पिके घेतली जात असून ऊस, सोयाबीन पीक क्षेत्रातही वाढ झाली आहे. गावातील पाण्याच्या पातळीत वाढ झाल्याने गावकऱ्यांना वृक्षांचे रोपण व संवर्धन करण्यास बळ मिळाले आहे. यामुळे आज गावातील परिसर सुमारे सहा हजार वृक्षांनी बहरून गेला आहे. गावातील सर्व रस्त्यांना वृक्षारोपण करण्यात आले आहे. सामाजिक वनीकरण विभाग तसेच बिहार पॅटर्न अंतर्गत व इतर प्रासंगिक कार्यक्रमानिमित्त गावात वृक्षारोपण केले जाते. निसर्ग संवर्धनाचा नवा वस्तुपाठच खडकेवाके गावाने घालून दिला आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.